सध्या बऱ्याच पालकांची एक समस्या आहे, विशेष करून आया ज्या येतात अनुभूतीमध्ये, त्यांना खरंच काळजी वाटते. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या आजूबाजूची जी परिस्थिती आहे, सतत वेगवेगळ्या प्रकारच्या वाईट बातम्या ऐकायला मिळतात, खून, दरोडे, याचबरोबर मोठ्या प्रमाणावर युद्ध, अपघात, आणि हे सतत हॅमर होत असल्यामुळे आणि आपल्याला सगळ्यांनाच सोशल मीडिया, न्यूज चॅनल्स याचा इतका प्रभाव आपल्या जीवनावर पडतो, तर त्यातनं एकंदरच निगेटिव्ह माइंडसेट तयार होतो, नकारात्मक माइंडसेट तयार होतो आणि त्यातनं मग अनेक पालकांना, विशेष करून आईला काळजी वाटते की आपण आपल्या मुलांपर्यंत खूप नकारात्मक बातम्या पोचवतोय किंवा पोचतायत आणि कळत नकळत त्याचा आपल्या पण मानसिकतेवर परिणाम होतोय. सो मुलांशी संवाद साधताना, चर्चा करताना त्यांची भले काळजी वाटत असेल तरी ते निगेटिव्ह वेनी जात आहे, तर ही परिस्थिती कशी हाताळावी असा अनेक पालकांचा प्रश्न आहे आणि आज आपण त्याच्यावरच चर्चा करूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे आहे की ही सध्याची परिस्थिती आहे ती खरं तर बदलणं आवश्यक आहे किंवा बदलली पाहिजे, परंतु दुर्दैवाने ती आपल्या हातात नाही आहे. आपण काय करू शकतो, तर आपण आपल्या मनाची शक्ती वाढवू शकतो, आपण आपल्या मुलांच्या मनाची शक्ती वाढवू शकतो आणि तेच ॲक्च्युली आपल्या हातात आता आहे, ते दुसरं आपल्या हातात काही पर्यायच नाही आहे. आणि ही मनाची शक्ती वाढवण्यासाठी विशेष करून एफर्ट्स घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जसं आपण मुलाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी विशेष एफर्ट्स घेत असतो, त्याला वेगवेगळ्या क्लासेसना सोडतो, शाळेत पाठवतो, त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्वरूपाची त्यासाठी जी वर्कशॉप्स असतात ती त्याला अटेंड करायला लावतो, परंतु मनाची शक्ती वाढवण्यासाठी आपण मुलांसाठी नक्की काय करतो असा कधी पालक विचार करतात का? आणि तो करत नसतील तर त्यांनी केला पाहिजे. यासाठी हा विशेष व्हिडिओ आम्ही करत आहोत की मुलाची मनाची शक्ती वाढणं म्हणजे काय, तर वैचारिकदृष्ट्या त्याची थॉट प्रोसेस म्हणजे थॉट प्रोसेस डेव्हलप होणं, विचार प्रगल्भ होणं, त्याला चहूबाजूनी विचार करता येणं, त्याला त्याचे विचार इफेक्टिव्हली हाताळता येणं, त्याचबरोबर त्याला त्याच्या भावना ओळखता येणं, त्या इफेक्टिव्हली हाताळता येणं हे खूप गरजेचं आहे. मनाची शक्ती याचा अर्थ असा नाही की त्याच्या संवेदना बोथट करायच्या आहेत. इनफॅक्ट त्याच्या ज्या संवेदना जागरूक आहेत त्याला आपण थॉट प्रोसेस आणि emotions इफेक्टिव्हली कशा हँडल करायच्या हे त्याला शिकवायचं आहे. आणि हे शिकवण्यासाठी जर त्याला काही वर्कशॉप्स करावी लागत असतील, त्यासाठी पालकांना काही त्या दृष्टीने वर्कशॉप्स करावी लागत असतील, पालकांना त्या दृष्टीने विचार प्रक्रिया घडवण्यासाठी मार्गदर्शन हवं असेल तर त्या दृष्टीने पालकांनी पावलं उचलली पाहिजे. त्याचबरोबर अनुभूतीमध्ये आम्ही नेहमी सांगतोच, व्यायाम करणं, ओंकार भ्रामरी, अनुलोम विलोम, कृतज्ञता व्यक्त करणं, दुसऱ्याच्या बाजूनी विचार करायला शिकवणं, ह्या गोष्टी नियमितपणे मुलापर्यंत आपल्याला पोचवायला पाहिजे. जसं हा नकारात्मक बातम्यांचा ओघ हा काही संपणार नाही आहे, तो चालूच राहणार आहे, थांबला पाहिजे ही पॉझिटिव्ह अपेक्षा ठेवायला हरकत नाही, परंतु आपण पॉझिटिव्ह काय करू शकतो तर त्या दृष्टीने स्टेप्स घेऊ शकतो आणि त्या पण आपल्याला दररोज घ्यायला हव्या. जसं बातम्या निगेटिव्ह दररोज येतात तसं हे पॉझिटिव्ह फीडिंग किंवा विचार आणि भावना हाताळण्याचं प्रशिक्षण हे नियमित झालं पाहिजे. आणि ह्यासाठी तुम्हाला काहीही मदत हवी असेल तर डेफिनेटली अनुभूतीची टीम आहेच तुमच्याबरोबर, तुम्हाला डेफिनेटली त्यासाठी मार्गदर्शन करेल, त्यासाठी सहाय्य करेल आणि anubhuti तुमच्या हातात हात घालून तुमच्या मुलापर्यंत हे विचार भावना इफेक्टिव्हली हाताळण्यासाठी सहाय्य करेल. All the best. मला खात्री आहे तुम्ही तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी ॲक्शन स्टेप्स घ्याल.